उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
1,84,84,200 रुपये ही रक्कम इतकी छोटी आहे का की तुम्ही जर दखलपात्र गुन्हा दाखल करता? आणि मग तुम्हाला जे रस्त्याने पैसे सापडतात, बेकायदेशीर वाहतूक होणारे काय किंवा हवाला व्यवहार करणारे, हे सगळे दखलपात्र गुन्हे ठरणार आहेत का? काय रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आणि फायनान्स मिनिस्टरनी स्वच्छ शब्दात सांगितले, 2 लाखापेक्षा जास्त रक्कम तुम्हाला जवळ बाळगता येणार नाही. कुठे गेले सगळे कायदे? काय हे कायद्याचं राज्य आहे का फायद्याचं राज्य आहे? हां, मला मान्य आहे हा सर्वपक्षीय सहकुटुंब सहपरिवार काय या सगळ्यांचा मिळून भ्रष्टाचार आहे. म्हणजे महाराष्ट्र जनतेला न्यायच मिळू नये. काय आणि जर पोलिसांना कल्पना होती, मी हे 10-10 वेळा सांगतोय, याचं कारण असं आहे आणि स्वच्छ आहे की तुम्ही येताना कसं काय इलेक्ट्रिक कटर घेऊन आले, पैसे मोजायचं मशीन कसं काय आणलं? याचा अर्थ पोलिसांना पक्की खबर होती की जे असे बेकायदेशीर पैसे गोळा केले जात आहेत म्हणून. पैसे म्हणजे खंडणी. काय त्या खंडणीचा गुन्हा नाही लागणार, म्हणजे इतर सगळ्यांसाठी हे लागू आहे आणि यांना सूट आहे का? म्हणून मी आज पुन्हा मागणी करतो की जे 12 आमदार या ठिकाणी आलेले होते ते लाभार्थी म्हणूनच आलेले होते, ते लाभार्थी म्हणूनच आलेले होते, त्यामुळे त्यांना सहआरोपी केलंच पाहिजे. मी एक 8-10 दिवस वाट पाहिन, अन्यथा माननीय मुंबई उच्च न्यायालयात मी याचं क्रिमिनल रिट पिटिशन दाखल करणार आहे आणि मागणी करणार आहे की यांना सह आरोपी करा. माझं काही चुकत असेल, माझं अज्ञान असेल तर त्यांनी सिद्ध दिलं पाहिजे लिहून मला. मी म्हणून राज्याचे पोलीस महासंचालक, गृहसचिव, मुख्य सचिव आणि नाशिकचे विशेष महानिरीक्षक या सगळ्यांना काल पत्र पाठवलेली आहे आणि त्यांना मिळाली आहे. मुख्यमंत्री कार्यालयातून सुद्धा मला पोच आलेली आहे. काय या काय तेव्हा माझं म्हणणं असं आहे, काय ठीक आहे, म्हणून माझं म्हणणं असं आहे एक, तेव्हा हा मुद्दा तर आम्ही काही सोडणार नाही जोपर्यंत याच्यामध्ये दखलपात्र कलम लागत नाही आणि त्या 12 आमदारांना आरोपी करत नाही तोपर्यंत आम्ही हे सोडणार नाही म्हणजे नाही.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.